नमस्कार, आज आपण बनवूया दुधीच्या सालाची भाजी. दुधीची सालं अशा प्रकारे सुरीने सोलून घ्यायची आणि त्यानंतर अशी बारीक चिरून घ्यायची. दुधीची सालं काढायच्या आधी मी दुधी छानपैकी धुवून घेतला होता, त्यामुळे नंतर सालं धुवायची गरज नाही. त्यामध्ये आता आपण एक घेऊयात मीडियम साईजचा कांदा आणि तोही अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा. दुधीच्या सालाची भाजी आपण सुकी बनवणार आहोत, त्यामुळे ती डब्यातसुद्धा देता येते. त्यात अजून एक आपण छोटासा बटाटा घ्यायचा आहे आणि तोही अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा. आणि चिरून झाल्यावर ह्या कापा पाण्यामध्ये घालून ठेवायच्या, नाहीतर त्या काळ्या पडतात. नंतर एक मिरची घ्यायची. मी इथे माझ्या गरजेनुसार 2 हिरव्या मिरच्या घेते, त्यातल्या बिया काढून घेते. ऑप्शनल आहे, नसतील काढायच्या तर चालेल. ह्या मिरच्या आपण बारीक चिरून घेऊयात. ह्या मिरच्या तिखटवाल्या नाही आहेत, साध्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. जास्त तिखट असतील तर तुम्ही आपल्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. लहान मुलं जर असतील खाणार तर त्याच्यामध्ये आपण बारीक नाही चिरल्या, 2 कापा करून घेतल्या तरी चालतील. आता आपण कोथिंबीरसुद्धा बारीक कापून बाजूला ठेवूयात. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने ही भाजी खातात, कारण ह्याच्यामध्ये मी खूप काही मसाले घालणार नाही आहेत. फक्त आणि फक्त हळद आणि हिरवी मिरचीवरच ही भाजी बनते. आता एका पॅनमध्ये आपण तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण काळं जिरं घालतोय. काळं जिरं म्हणजेच कलोंजी. कलोंजी अशी छानपैकी फुटली की त्याच्यामध्ये आपण हिरव्या चिरलेल्या मिरच्या घालूयात. मिरच्या तेलामध्येच परतून घ्यायच्या आहेत आधी, कारण त्याचा तिखटपणा तेलामध्ये छान येतो. मग मिरच्या परतून झाल्या की त्यामध्ये बारीक चिरलेली जी सालं आहेत दुधीची ही आपण घालायची आहेत आणि ही सालंसुद्धा 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायची आहेत. दुधीची सालं मी आधी घालते ह्याच्यामध्ये, कारण बटाटा आणि कांदा जर आधी घातला तर दुधीची सालं कच्ची राहण्याची शक्यता असते, म्हणून ह्यांना आधी आपण थोडीशी 1-2 मिनटं परतून घ्यायची आहेत. ही सालं परतून झाली की त्यामध्ये आपण बटाटा घालायचा आहे आणि कांदा घालायचा आहे.
आता ही सालं परतून झाली आहेत. आपण ह्याच्यामध्ये बटाटा घालूयात. त्याचबरोबर कांदासुद्धा एकत्रच घालूयात. आता ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार मीठ आणि हळद घालून छानपैकी मिक्स करायचं आहे. आता हे आपण मिक्स करूयात. छान सगळीकडे मस्त लागलं पाहिजे मीठ आणि हळद पूर्ण भाजीला. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. एकजीव झालं पाहिजे सगळं मिश्रण. आता हे मिक्स झालं की आपण झाकण ठेवूया त्याच्यावर आणि एकदम मंद आचेवर 10 ते 12 मिनटं ह्याला शिजू द्यायचं आहे. 10 ते 12 मिनटं झाली आहेत. झाकण उघडलं आहे मी. आता हे छानपैकी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा शिजला आहे का बघायचं आहे. बटाटा ऑलमोस्ट शिजलेलाच आहे. असं चमच्याने आपण थोडासा दाबून बघूया बटाटा शिजला आहे का. हो, झाला आहे बटाटा शिजून. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि मग आपली भाजी सुंदर तयार होते. आपली भाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्की बनवून पहा, छान वाटेल ही.